तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत. तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात विचित्र वाद. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या रायगडच्या संघर्षाचा दुसरा अंक परभणीत पाहायला मिळण्याची शक्यता आहे, कारण शरद पवारांच्या पक्षात असलेल्या बाबाजानी दुरानीच्या राष्ट्रवादी प्रवेशाला शिवसेनेनं रेड सिग्नल दाखवला आहे. बाबाजानी दुरानीचा राष्ट्रवादीत प्रवेश काही दिवसानंतर आलेला असताना बाबाजानी दुरानी विरोधात शिवसेनेनं मोहीम उघडली. बाबाजानी दुरानींनी आमदार असताना केलेल्या गैरव्यवहाराची चौकशी करण्याची मागणी होऊ लागली आहे. बाबाजानी दुरानी यांच्यावर अनेक घोटाळ्याचे आरोप आहेत. पाथरी नगर परिषदेच्या जागेवर अधिकृत बांधकाम, सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या जागेवर चुकीच्या पद्धतीने ताबा, सर्व्हिस रोड आणि खुल्या जागेत बाबा टावरची उभारणी, गृहनिर्माण संस्थेच्या जागेवर अधिकृत व्यापारी संकुल प्रकरणात माजी आमदार बाबाजानी दुरानीचं नाव, अधिकृत टावरमधील गाळे भाड्यानं दिल्याचा आरोप. या आधीही एका समितीकडून या भूखंड घोटाळ्याची चौकशी झाली. जागेवर अधिकृत बांधकाम असल्याचा समितीचा अहवाल, अहवालानंतरही अनधिकृत बांधकामावर कारवाई नाही असे अनेक आरोप आहेत. बाबा टावर प्रकरणासह अनेक प्रकरणाच्या चौकशीची मागणी विधिमंडळात करण्यात आली. या तक्रारीवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी एस आय टी चौकशीचे आदेश दिले होते. दरम्यानच्या काळात बाबाजानी दुरानींनी राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची घोषणा केली. या घोषणेनंतर शिवसेना पुन्हा आक्रमक झाली असून विधिमंडळात घोषणा झालेल्या एस आय टी चौकशीचं काय झालं असा प्रश्न शिवसेना जिल्हाप्रमुख नानाभाऊ टाकळकर यांनी विचारलाय. अजितदादा मात्र शिवसेनेच्या आरोपांना फारसं महत्त्व देत नसल्याचं दिसतंय. बाबाजानीवर खूप जण आरोप करतायत, त्यांच्या आरोपांवर पक्षाचे वरिष्ठ नेते निर्णय घेतील असं सांगत त्यांनी शिवसेनेच्या आरोपांना केराची टोपली दाखवली. वरवर हा पाथर्डी आणि परभणीचा संघर्ष वाटत असला तरी तसं नाही. सरकारमधील शिवसेना राष्ट्रवादी संघर्ष रायगडमध्ये पाहायला मिळाला. या संघर्षाचा दुसरा अंक परभणीत सुरू असल्याची चर्चा यानिमित्त सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, पंच्याऐंशी आवाज.